फायनली शिवराय जिंकलेले आहेत. आपले जरांगे पाटील सरांना यश भेटलेलं आहे. अ, मी आज धन्यवाद बोलते ज्या ज्या कम्युनिटीने मला साथ दिली, माझ्या आगरी कोळी बांधव, माझे काही मुसल मुस्लिम फ्रेंड्स आहेत, माझे काही गुजराती कम्युनिटी, माझे काही सिंधी कम्युनिटी, या लोकांनी मला स्वतःहून कॉल करून मदत केला आहे. आम्ही त्यांना चारशे पाण्याच्या बॉटल्स, शंभर बॅटरी बॅकअप आणि दोन टाइमचं जेवण आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे. ह्या सर्व कम्युनिटीला माझा मनापासून अ, धन्यवाद की तुम्ही अ, स्वतःहून आलात आणि माणुसकीच्या नात्याने तुम्ही त्यांना मदत केली आहे. ह्या मराठा आंदोलनामध्ये खूप लोक गप्प होते, आमदार खासदार लोकांनी काही प्रतिक्रिया केली नाहीये. तरी पण घरात बसून जर तुम्ही टीव्ही बघता आणि जरांगे पाटील सरांना अ, बघत असाल तर तुम्ही टीआरपी वाढवली आहे, त्याच्याबद्दलही thank you so much sir. पण एवढं लक्षात ठेवू नका, याच लोकांच्या वोटिंग्समुळे आज तुम्ही त्या पोझिशनवर आहात कुठे ना कुठे, तर अ, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अम, आणि अ, खरंच धन्यवाद त्या सर्व लोकांना ज्यांनी माणुसकीच्या नात्याने अ, या लोकांना मदत केली आहे. आणि चार दिवसापासून हे लोक चार दिवसापासून रस्त्यावर झोपलेले आहेत आणि बीएमसीनी यांची म्हणजे अशी अशी कंडिशन केली, लाईट पाणी सगळं बंद केलं होतं, ब्रिजच्या लाईटा बंद केल्या होत्या, यांना हे रस्त्यावर उघडे झोपत होते, रस्त्यावर आंघोळ करत होते, पाणी नाही ह्या लोकांना. अ, असं बिहेव करू जसं काही ब्रिटिश महानगरपालिका आहे, तरी सुद्धा यांना आज यश भेटलेलं आहे. Thank you so much सर्वांना. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी, त्या कम्युनिटीसाठी ज्यांनी समोर येऊन मदत केली आहे. त्यांनी बघितलं नाहीये की ही कोणती जातपात आहे. आणि असंच कोणत्याही गटाचा जर उद्या काही प्रॉब्लेम आला किंवा कोणत्याही जातीचा काही प्रॉब्लेम आला तर सर्वांनी असंच सोबत येऊन माणुसकीच्या नात्याने सगळ्यांनी मदत केली पाहिजे, तरच यश प्राप्त होईल आणि तरच आपण प्रत्येक गोष्टीला मात देऊन पुढे जिंकू शकतो. जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील sir, we are proud of you.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.